नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री संत रविदास महाराज जयंती उत्सव समिती मंडळाच्या अध्यक्षपदी रविकांत कांबळे यांची एकमताने निवड करण्यात आली. श्री संत रविदास महाराज जयंती उत्सव मंडळाचं नियोजन, सोलापूर शहर व जिल्ह्याची बैठक व पदाधिकाऱ्यांची निवड भवानी पेठेतील रूपा भवानी मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडली. या आयोजित करण्यात आलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रदीप लामतुरे होते. यावेळी सोलापूर शहर जिल्हा जयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. या निवडीमध्ये अध्यक्ष रवी कांबळे, कार्याध्यक्ष बाळासाहेब कांबळे, उपाध्यक्षपदी गौराबाई कोरे, प्रभावती वनसुरे, भाग्यश्री शिंदे, शिवाजी टोनपे, खजिनदार महेश मगरुमखाने, मिरवणूक प्रमुख दिलीप टोनपे, प्रसिद्धी प्रमुख महेश गाडेकर, सचिव सचिन कासे आदींची यावेळी निवड करण्यात आली. यावेळी संजय शिंदे, अशोक खाडे, राम कबाडे, गणेश तूप समुद्रे, अजय राऊत, दत्ता बनसोडे, परशुराम मगरुमखाने, शिवपुत्र वाघमारे, वसंत कांबळे, मलिक हब्बू, शौराप्पा वाघमारे, तानाजी काका जाधव, बाळासाहेब अळसुंदे, कविता कोडवान, अनिता गवळी, अशोक कटके, संतोष कांबळे, बाळू अळसंदे, चंद्रकांत मुग्रमखाने, किरण डांगे, पंकज बनसोडे, सुधाकर कांबळे, सुनील आगवणे काळे, छायाबाई वाघमारे, विजय गवळी, अशोक सुरवसे, दीपक अहिरे, सरफराज कांबळे, विशाल टोनपे, कल्लाप्पा चौगुले, सुरेश मोडे, डोंगरेश चाबुकवार, सूर्यकांत वनखंडे, संतोष अंगुले वकील, आकाश हुलसुरे भोसले, भगवान वनस्कर, राजेंद्र कांबळे, शशिकांत कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व चर्मकार बांधव, पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.